नवापूर शहरातील दानशूर व्यक्ती आणि समाजसेवक भरतभाऊ गावीत यांनी पुन्हा एकदा समाजकार्यातील आपली बांधिलकी दाखवून दिली आहे. तिनटेबा परिसरातील आंबळीफळी येथे त्यांनी स्वखर्चाने पाण्याची बोरिंग करून दिली असून या उपक्रमामुळे परिसरातील नागरिकांना अखेर स्वच्छ आणि शुद्ध पाण्याचा कायमस्वरूपी स्रोत उपलब्ध झाला आहे. गेल्या काही महिन्यापासून आंबळीफळी परिसरात तीव्र पाणी टंचाई निर्माण झाली होती. उन्हाळ्याच्या काळात विहीर कोरडा पडल्याने व हँडपंप निकामी झाल्याने नागरिक, विशेषतः महिला व ज्येष्ठ नागरिकांना रोजच लांबवर जाऊन पाणी आणावे लागत होते. ही परिस्थिती पाहून भरतभाऊ गावीत यांनी कोणतीही शासकीय मदत न घेता स्वतःच्या खर्चाने बोरिंगचे काम हाती घेतले आणि ते अल्पावधीत यशस्वीरित्या पूर्ण केले. या उपक्रमामुळे नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून सर्व स्तरांतून भरतभाऊ गावीत यांच्या दानशूरतेचे आणि जनहितासाठी घेतलेल्या पुढाकाराचे कौतुक होत आहे. स्थानिक रहिवाशांनी भावना व्यक्त करताना सांगितले, भरतभाऊ गावीत यांनी दाखवून दिले की खरी समाजसेवा ही कृतीतून दिसते, शब्दातून नव्हे. त्यांच्या या कार्यामुळे आमच्या आयुष्यात पाण्याचा अमृत प्रवाह सुरू झाला आहे. भरतभाऊ गावीत हे नवापूर शहरातील लोकहिताच्या प्रश्नांवर सतत काम करणारे, सामाजिक जाण असलेले नेते म्हणून ओळखले जातात. त्यांनी यापूर्वीही रस्ते, वीज पुरवठा, पाण्याच्या टाक्या व इतर मूलभूत सुविधांसाठी पुढाकार घेतला आहे. त्यांच्या या दानशूर उपक्रमामुळे समाजात सकारात्मक संदेश पसरला असून तरुण पिढीसाठी ते खऱ्या अर्थाने प्रेरणादायी आदर्श ठरले आहेत.
आंबलीफलीला राहतो. इथे आम्हाला पाण्याचे फार प्रॉब्लेम होतो. आम्ही भरत भाऊला सांगितलं, भरत भाऊनं ऐकलं, पाहिलं, आलं होतं इकडे. एक दिवशी नगराले सोबत आलं होतं. मग त्यांनी त्याला सांगितलं आमच्या प्रॉब्लेम, पाण्याचा फार त्रास होतो आम्हाला, उन्हाळ्यामध्ये तो एक दोन किलोमीटर जावं लागतं पाणीसाठी. म्हणून भरत भाऊने आम्हाला आता हे बोर करून दिलं. त्या गावकरी वतीने मी त्याच्या आभार मानतो.
मावची है आमा रोनार आंबळे फळी है आणि भरतभाई आम्ही हाटी पाया सोय कोई त्याबद्दल खूप उपकार मानता हा. का कामान पाया खूप त्रास आहे काय बीजे तर काही नाही है. हां.
HELLO NAVAPUR NEWSसाठी संपादक प्रेमेंद्र पाटील, नवापूर, नंदुरबार.